नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आताच कासगाव येथे बिंदूरची शर्यत पार पडलेली आहे आणि ही शर्यत झाल्यानंतर लगेचच रणजित सर निंबाळकर यांनी जाहीर केलेले आहे की येत्या 31 मार्चला कडाव येथे बिंदूरचे मैदान होत आहे. तर या मैदानावर सर्जा विरुद्ध बकासूर हे या मैदानावर धावणार आहेत असे रणजित सर निंबाळकर यांनी जाहीर केलेले आहे. आत्ताच कासगाव येथे बिंदूरची शर्यत पार पडली. यामध्ये सर्जा आणि आदत सुंदर हे रणजित सर निंबाळकर आणि राहुलभाई पाटील यांच्यातर्फे धावले आणि दुसरीकडे मेहबूब आणि महाराष्ट्र मुंबई किंग केसरी वरदान अशी दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली आणि या लढतीमध्ये पंचांनी समान निकाल दिलेला आहे. दोन्ही गाड्या या समान धावल्या. आता ही शर्यत पूर्ण झालेली आहे. तर आता दुसरी बिंदोडची शर्यत 31 मार्च रोजी होत आहे. 31 मार्चला कडाव येथे खूप मोठे बिनजोड शर्यतींचे मैदान होत आहे. या बिनजोड शर्यतीत मोटरसायकली आणि बरीचशी बक्षिसे आहेत आणि येथे बकासूर विरुद्ध सर्जा अशी बिनजोडची शर्यत सचिन शेठ घरत, रणजित सर निंबाळकर यांनी जाहीर केलेले आहे. आणि मित्रांनो, ही अतिशय प्रेक्षणीय लढत होणार आहे आणि 31 मार्चला दुसरे वडकी येथेही ओपनचे मोठे मैदान आहे. परंतु आता रणजित सर निंबाळकर यांनी सांगितलेले आहेच, तर नक्कीच बकासूर आता कडावला येणारच 31 तारखेला असेच वाटते. सर्जा आणि बकासूर हे दोनही बैल टॉपचे आहेत आणि एकत्र खूप मैदाने त्यांनी गाजवलेली आहेत आत्तापर्यंत. आणि हे दोनही टॉपचे बैल जर बिनजोडमध्ये आले तर अतिशय धुमाकूळच होणार आहे. आणि बकासूरला कोणता पैरा असणार आहे, त्याचबरोबर सर्जालासुद्धा कोणता पैरा असणार आहे हे अजूनपर्यंत जाहीर झाले नाही. तर मित्रांनो, पाहूया 31 मार्चला बकासूर विरुद्ध सर्जा यांना कोणकोणते बैल पैरा असणार आहेत आणि ही अतिशय प्रेक्षणीय लढत होणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेट्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.